आणि आता वळूयात सविस्तर बातम्यांकडे. महापालिकेच्या कर भरणा करण्यासाठी सातही केंद्रांमध्ये नागरिकांची एकच झुंबड उडाली होती. 10 तारीख संध्याकाळी 7 ते 11 नोव्हेंबर रात्री 12 वाजेपर्यंत घरपट्टी, पाणीपट्टी, मालमत्ता कर भरण्यासाठी 1000 आणि 500च्या नोटा चालणार असल्यानं सर्वसामान्य नागरिकांनी कर भरणा करण्यासाठी मोठी गर्दी केली होती. संध्याकाळी 6 वाजेपर्यंत सांगलीमध्ये 2,38,94,126 रुपये, मिरजेमध्ये 42,47,175 रुपये, तर कुपवाड इथं 24,76,885 रुपये असा एकूण 3,06,18,186 रुपये इतका कर गोळा झाला. रात्री 12 वाजेपर्यंत साधारण 5 कोटी रुपयांपर्यंतची वसुली होण्याची शक्यता वर्तवण्यात येते आहे.
तर्फे 500 आणि 1000च्या नोटा ज्या काही चलनातून बंद करण्यात आल्या होत्या त्या स्वीकारण्याबाबत काल 10/11/2016 रोजी शासनाचा आदेश आल्यानंतर कालपासून आज रात्री 12पर्यंत महानगरपालिकेने विशेष मोहीम राबवण्यात आलेली आहे. आणि ह्या विशेष मोहिमेअंतर्गत कुपवाड विभागाची घरपट्टी, पाणीपट्टी आणि जे काही बांधकाम परवान्यापोटी जे काही शुल्क असते त्यापोटी 27 लाखाची विक्रमी वसुली झालेली आहे.
शासनाच्या सूचनेनुसार जुन्या ज्या 500 आणि 1000च्या ज्या नोटा होत्या त्या आज दिनांक 11पर्यंत मध्यरात्री 12पर्यंत बदलून मिळतील. त्या बदलून मिळण्याच्या ऐवजी त्याच्यातून आपण घरपट्टी, पाणीपट्टी हे जे महानगरपालिकेचे जे टॅक्सेस आहेत ते भरण्यासाठी शासनानं निर्देश दिले होते. त्यानुसार आपण त्याची व्यवस्था केली होती. महानगरपालिका क्षेत्रात एकूण 7 कलेक्शन सेंटर्सवर आपण ते वसुली सुरू केली होती. तिथले काउंटरची संख्या पण आपण वाढवली. नागरिकांनी पण त्याला भरभरून प्रतिसाद दिला.